मी डॉक्टर संकेत पेंडसे आहे आणि मी डायबिटॉलॉजिस्ट म्हणून काम करतो डायबिटीज क्लिनिक रिसर्च सेंटर नागपूरमध्ये. त्यासोबतच आम्ही एक संस्था पण चालवतो ज्याचं नाव आहे ड्रीम ट्रस्ट, ज्यामध्ये आम्ही जे अंडर प्रिव्हिलेज टाईप वन डायबिटीसनी ग्रसित जी मुलं किंवा मुली असतात त्यांना फ्री ऑफ कॉस्ट इन्सुलिन आणि ट्रीटमेंट प्रोव्हाइड करतो. त्याचप्रमाणे आमच्या क्लिनिकमध्ये डायबिटिक फूट चे जे पेशंट्स असतात त्यांची पण ट्रीटमेंट होते.
अच्छा.
SEARCH सोबत मी जवळजवळ आता दीड वर्ष झालं की मी SEARCHमध्ये रेग्युलरली येतो आहे. दर तिसऱ्या गुरुवारी मी इथे येतो डायबिटीस ओ पी डीमध्ये वेगळे वेगळे पेशंट्स बघायला. त्यामध्ये आम्ही सर्व प्रकारचे डायबिटीसचे रुग्ण बघतो, जसं प्रेग्नन्सीशी जुडलेलं डायबिटीस असतं, लहान मुलांचं डायबिटीस असतं किंवा जे अतिशय वृद्ध असतात, अशा सगळ्या प्रकारचे जे डायबिटीस असतात, डायबिटिक फूट किंवा त्याचे कॉम्प्लिकेशन्स असतात ते सुद्धा आम्ही इथे बघतो. SEARCHचा अनुभव अतिशय छान आहे, कारण की इकडचं खूपच ऑर्गनाइज सिस्टम आहे ज्यामध्ये सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं जातं, कुठल्याही गोष्टीकडे दुर्लक्ष होत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने बघितलं जातं आणि जे काही डॉक्टर्स किंवा स्टाफचे जे काही रिक्वायरमेंट्स आहे ज्याच्याने की ते पेशंटची ट्रीटमेंट अजून इम्प्रूव्ह करू शकतात, त्याच्यासाठी जे आम्हाला इक्विपमेंट लागतं किंवा जे ज्या काही गोष्टी लागतात ते वेळच्या वेळेवर ते पुरवतात. आणि त्याचप्रमाणे जो इकडचं जे कल्चर आहे की सहानुभूतीने आणि वेदनाशील होऊन पेशंट्सशी बोललं जातं, पेशंटला नीट समजवलं जातं, जी ट्रीटमेंट सर्वात आधुनिक अवेलेबल असेल ती त्याचा सर्वात जास्त प्रयत्न इथे केला जातो आणि हीच SEARCHची वैशिष्ट्य आहे. मोटिवेशन म्हटलं तर जे SEARCH ही संस्थाला मी जवळजवळ लहानपणापासून ऐकून माहिती आहे आणि इवन लहानपणी मी एकदा इथे व्हिजिटसुद्धा केलं होतं माझ्या वडिलांसोबत, माझ्या फॅमिलीसोबत, आणि तेव्हापासून मला ही संस्था माहिती आहे. त्यानंतर अधेमध्ये मी त्यांचे जे काही अपडेट्स असतात, त्यांचे रिसर्च प्रोग्राम्स असतात त्याच्याबद्दल पण मी वाचन करत होतो आणि मला त्याची जाणीव होती. आणि जेव्हा मला कळलं की SEARCHमध्ये डायबिटीस ओ पी डी सुरू करायची आणि त्यांनी मला इन्व्हाइट केलं, तर मी एक क्षणभर पण विचार नाही केला, कारण की SEARCH हे अतिशय नावाजलेलं इन्स्टिट्यूट आहे. इथे खूप ओरिजिनल पेशंटच्यासाठी जे बेस्ट काम असतं ते केलं जातं आणि खूप रिसर्च ओरिएंटेड ऑर्गनायझेशन असल्यामुळे ताबडतोब माझी मंजुरी होती इथे येण्यासाठी.
ही परिस्थिती, हे जे तुम्ही म्हणताय ते काही वर्षांपूर्वी योग्य म्हणू शकले असते, पण आता गेल्या दहा ते वीस वर्षात जी जीवन पद्धती बदललेली आहे, इवन छोट्या छोट्या गावांमध्ये, ट्रायबल एरियाजमध्ये सुद्धा आता बरेच मशिनरी, आधुनिक गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यांची पण जी जेवणाची पद्धती आहे किंवा श्रम जे होतात ते पण थोडे कमी झाले, त्यामुळे थोडा लठ्ठपणा गावांमध्ये पण वाढलेला आहे. जंक फूड खाण्याची जी सवय आहे ती पण जास्त प्रमाणात वाढलेली आहे. इवन गावामध्ये पण सर्व लोकांना स्ट्रेसचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या सर्व कारणांमुळे डायबिटीस व्हायची शक्यता वाढते. आणि त्यामुळे आता हळूहळू जी रुरल इंडिया ज्याला म्हणतो आपण, ग्रामीण भाग, त्याच्यामध्ये पण डायबिटीसची जी संख्या आहे ती हळूहळू वाढत चालली आहे आणि त्यामुळे आधीच त्याला ॲड्रेस करणं आवश्यक आहे, ताकी ते जसं इतर भागांमध्ये एपिडेमिक किंवा पॅन्डेमिक म्हणून मानलं जातं तसं त्या लेवलवर पोचायला नको. आणि त्याचप्रमाणे एक नवीन टाईप ऑफ डायबिटीस आढळलं गेलं आहे, जे रिसेंटली जी इंटरनॅशनल डायबिटीस फेडरेशनमध्ये ज्याची चर्चा पण झाली होती आणि ते भारतातल्याच रिसर्चर्स, डॉक्टर्सनी बनवलेली एक टाईप ऑफ डायबिटीस आहे, ते म्हणजे अंडर न्यूट्रिशन किंवा मॅल न्यूट्रिशन रिलेटेड डायबिटीस. ही टाईप ऑफ डायबिटीस बरेच वर्ष आधी भारतात आढळलेली होती, पण त्यावर कमी रिसर्च झाला आणि त्यामुळे ती त्याचं त्याची जी माहिती होती ती पूर्णपणे लोकांना नव्हती. पण गेल्या काही वर्षांमध्ये त्याचं रिसर्च अजून इम्प्रूव्ह झालं आहे आणि जी मॅलन्यूट्रिशन किंवा अंडर नरिशमेंट ज्यांना असते त्यांच्यामध्ये पण डायबिटीस त्या अवस्थेमुळे होऊ शकतो. आणि ज्या प पद्धतीने मी सांगितलं की जीवनशैली रुरल इंडियातली पण बदलली आहे, त्यांनी लठ्ठपणा पण वाढतोय, पण तरीही कुपोषण किंवा अंडर न्यूट्रिशन, मॅलन्यूट्रिशन अजूनही भरपूर कॉमन आहे रुरल पार्ट्स ऑफ इंडियामध्ये आणि त्यामुळे या प्रकारचं डायबिटीससुद्धा इथे आढळण्याची शक्यता जास्त आहे. लक्षणं जवळजवळ तशीच असतात की हळूहळू वजन कमी होणे, थकवा वाटणे, लघवी वारंवार होणे आणि खूप तहान लागणे हे डायबिटीसचे लक्षणं असतात आणि तीच सर्व प्रकारच्या डायबिटीसमध्ये असतात. आणि ताबडतोब जाच करून सिम्पल बोटातून एक finger tip blood sugar test केली की डायबिटीसचं निदान होऊ शकतं आणि मग आपण वेळेवर त्याचा उपचार सुरू केलं की आपल्याला त्रास होत नाही आणि त्याचप्रमाणे पुढे जाऊन जे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात त्याहून आपण वाचू शकतो. मधुमेहाची जी लक्षणं असतात, जवळजवळ पन्नास टक्के पेशंट्समध्ये थकवा, वजन कमी होणे, खूप तहान लागणे, खूप जास्त भूक लागणे आणि वारंवार लघवीला जाणे किंवा आपल्याला कुठली जखम झाली, कुठली इजा झाली तर ती लवकर भरत नाही, हे सगळ्यात कॉमन लक्षणं असतात. पण ही फक्त पन्नास टक्के लोकांमध्ये आढळतात.
आणि इतर जे पन्नास टक्के त्यांमध्ये काहीही लक्षण आढळत नाही, म्हणजे रुटीन कारणामुळे ते चेकअप करतात किंवा काही इतर बिमारीसाठी दवाखान्यात पोचतात. उदाहरणार्थ रोडवर ॲक्सिडेंट झाला किंवा डोळ्याची मोत्याबिंदूची ऑपरेशन होणार असतं, त्या अगोदर जे चाचण्या होतात त्यामध्ये शुगर तपासली जाते आणि कळतं की पेशंटला अगोदरपासून शुगर आहे. किंवा गर्भावस्था होते त्यामध्ये अनेक रक्त तपासण्या होतात आणि त्यामुळे ब्लड शुगर आहे असं डिटेक्ट होतं. तर पन्नास टक्के लोकांना एकही लक्षण नसतानाही डायबिटीस असू शकतं. आणि त्यामुळे आता असं सांगितलं जातं, जर का तुमचं वय तीस किंवा जास्त असेल तर ॲटलिस्ट वर्षातून एकदा तरी ब्लड शुगरची जाँच करणं आवश्यक आहे. तर प्री डायबिटीसची संख्या ही डायबिटीसहूनही जास्त आहे. आता डायबिटीस प्री डायबिटीस म्हणजे अशी अशी अवस्था असते जी आपल्याला ब्लड टेस्ट केल्यावरच कळेल. त्या स्टेजमध्ये पेशंटला एकही लक्षण असणार नाही, म्हणजे जर का त्यांनी चाचणी केली नाही तर त्याला हे कधीच कळणार नाही की त्यांना प्री डायबिटिक स्टेजमध्ये आहे. तर प्री डायबिटिक स्टेज म्हणजे ज्यांची ब्लड शुगर नॉर्मल नाही आहे आणि इतकी जास्त नाही की त्याला आपण डायबिटीस म्हणू, आणि त्याच्यामधली जी रेंज असते त्याला प्री डायबिटिक स्टेज म्हटलं जाते. आणि त्यामध्ये जसं मी सांगितलं काहीही लक्षण पेशंटला जाणवत नाही आणि त्यामुळे ते काही लक्षही देत नाही, म्हणजे स्वतःच्या आरोग्याकडे काही लक्ष देत नाही. आणि जर त्यामुळेच आपण तीस वर्षाचं वय झालं की दरवर्षी शुगर चेक केली तर एक तर प्री डायबिटीस किंवा डायबिटीस हे वेळेवर कळेल. आणि जर का प्री डायबिटीस असेल तर पुढे जाऊन येणाऱ्या पाच किंवा दहा वर्षात डायबिटीस होण्याची शक्यता खूपच जास्त असते. म्हणजे आम्ही तर पेशंटला असं सांगतो की तुम्ही समजून चला की तुम्हाला डायबिटीस झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही सिरियसनेस त्याचं बघाल आणि त्यामुळे जे काही डाएट किंवा एक्सरसाइजमध्ये परिवर्तन करायचं ते तुम्ही कराल. प्री डायबिटीसची जी ट्रीटमेंट असते ती मुख्य म्हणजे जी जीवन पद्धती बदललेली आहे तिला सुधरवणं हे आवश्यक असतं. म्हणजे ज्यांचं वजन जास्त आहे, पोटाचा घेर जास्त आहे, बरेच पुरुष किंवा महिला भारतातले अतिशय लठ्ठ नसतात, पण फक्त पोटाच्या भा भोवतीची जागा असते तिथे एक थोडा लठ्ठपणा असतो. तर तो लठ्ठपणा जो असतो त्याला ॲबडॉमिनल ओबेसिटी म्हणतात आणि त्यामुळेच डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल असे सगळे प्रॉब्लेम्स उद्भवतात. तर तो लठ्ठपणा कमी करणे आवश्यक आहे, त्यासाठी आहारमध्ये बदल करणं आवश्यक आहे आणि रोजचा व्यायाम करणं आवश्यक आहे. आणि तिसरं मुख्य गोष्ट आहे की आपल्याला स्ट्रेस कंट्रोल, जो तणाव असतो मनावर किंवा तो कमी करणं आणि वेळेवर प्रॉपर सहा ते आठ तासाची झोप घेणं, हे चार मुख्य गोष्टींकडे आपण लक्ष दिलं तर आपण प्री डायबिटीसला कमी पण करू शकतो किंवा डायबिटीसमध्ये जाण्याची शक्यता कमी करू शकतो. आणि काही विशिष्ट पेशंट्स असतात जे अतिशय लठ्ठ असतात, जे डाएट एक्सरसाइज फॉलो करू शकत नाही आहे, होऊ शकतं त्यांना जमत नाही आहे किंवा त्यांचं जे काम असेल त्यामध्ये शक्य नसेल, तर मग अशा पेशंट्समध्ये आम्ही काही टॅबलेट्स सुरू करतो जे अतिशय सेफ असतात आणि ते प्री डायबिटीसला कंट्रोल करण्यात मदत करतात. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की प्रत्येक दुसरा पेशंट आम्हाला हेच विचारतो की काही असं करा ज्याच्याने माझ्या गोळ्या बंद होतील, गोळ्या कमी होतील किंवा डायबिटीस गायब होईल. हा प्रत्येक पेशंटचा प्रश्न असतो किंवा इच्छा असते. पण आपण हे समजून घेणं आवश्यक आहे की डायबिटीस ही बिमारी काय आहे. तर हळूहळू आपल्या ज्या पोटामध्ये ज्या पॅनक्रियासच्या ग्रंथी असतात, ज्याच्यात बीटा सेल्स असतात, ज्या इन्सुलिन तयार करतात, त्या अतिशय स्लो स्पीडनी हळूहळू दरवर्षी कमी होत जातात. म्हणून काही काळानंतर ती डायबिटीसची जी लेवल आहे किंवा ब्लड शुगर लेवल आहे ती वाढतच जाणार आहे. ह्याला आपण स्टॉप नाही करू शकत, हे आपोआप होत आहे. आणि त्यामुळे जी पेशंट्सला लागणारे औषधं आहेत किंवा जी औषधांचा डोज आहे तो हळूहळू वाढत जातो आणि त्यामुळे मग काही वर्षानंतर काही पेशंट्सला इन्सुलिन इंजेक्शन द्यायची पण गरज पडते. पण डायबिटीस रिव्हर्सल, रिव्हर्सल म्हणजे क्युअर करणं, ज्यामध्ये पेशंटला औषध काहीही चालू नाही आहे, तो कुठलंच पथ्य पाळत नाही आहे आणि तरीही त्याची शुगर कंट्रोलमध्ये आहे, तर हे शक्य नाही आहे. ही एक चुकीची बातमी सगळीकडे पसरवल्या जाते. जो प्रॉपर शब्द आहे तो आहे रेमिशन. रेमिशनचा अर्थ असा असतो की डायबिटीसची सं डायबिटीसची लेवल किंवा शुगरची लेवल कमी होणे. काही पेशंट्सची त्यामध्ये औषधं बंद पण होतात आणि पण ते डाएट किंवा एक्सरसाइज करत राहतात. डाएट आणि एक्सरसाइज ही सर्वात पहिली ट्रीटमेंट आहे डायबिटीसची, म्हणजे त्यांची ट्रीटमेंट सुरू राहते पण आहार कंट्रोल किंवा व्यायाम करून, ना की औषधांच्या रूपात. आणि जोपर्यंत ते चांगलं मेंटेन करतील तरी बरेच वर्ष त्यांचं डायबिटीस कंट्रोल राहतं आणि मग त्यानंतर काही पेशंट्सला औषधांवर परत सुरू करायची गरज पडते. आणि हे रेमिशन जनरली जेव्हा सुरुवातीच्या डिटेक्शन होतं डायबिटीसचं त्यावेळेस शक्य असतं. ज्या लोकांमध्ये लठ्ठपणा खूप आहे, जर का त्यांनी वजन कमी केलं तर त्यामध्ये हे शक्य असतं. किंवा जे जे बिलकुल व्यायाम नाही करत आणि दिवसभर बसून काम करतात तर अशा पेशंटनी जर का व्यायाम सुरू केला, ॲक्टिव्हिटी लेवल वाढवली तर अशा पेशंट्समध्ये शक्य असतं. पण सर्व प्रकारच्या डायबिटीसमध्ये हे शक्य नसतं. उदाहरणार्थ टाईप वन डायबिटीस, जे डायबिटीसचाच प्रकार आहे पण बरेचदा लहान मुलांमध्ये आढळला जातो किंवा काही लोकांना पंधरा वर्ष झालेले असतात डायबिटीस सुरू होऊन, तर अशा स्थितीमध्ये डायबिटीसला रिव्हर्स करणं शक्य नसतं आणि त्यावर जास्त विचार करण्यात अर्थ नाही आहे.